ती एक मिरची हॉट काय रेड रेडिओ मिरची हॉट काहीतरी आहे, त्याच्यावरती महानगरपालिका आयुक्तांची बैठक. म्हणजे इतकं स्क्रिप्टेड चालतं. माध्यम एवढी गुलामगिरी, लाचारी, तळवे चाटणार प्रशासनाचे, हा कुठला प्रकार आहे? म्हणजे काहीही अभ्यास नाही. हे प्रश्न विचारणाऱ्याचा अभ्यास काय? तर बाहेर रील मधून जे उपस्थित केलेले प्रश्न आहेत तेच प्रश्न फक्त तो तिथं बोलणार, त्याच्यावरती ती बाई जे उत्तर देणार ते देणार, त्याच्यावरती एकही उपप्रश्न विचारणार नाही, एकदाही काउंटर करणार नाही, एकदाही फॅक्ट समोर ठेवणार नाही. पण असे स्क्रिप्टेड इंटरव्ह्यूज करायचे आणि आता नाशिककर याला फसतील असं समजायचं. एक लक्षात ठेवलं पाहिजे माध्यमांनी, नाशिक शहरामधल्या सुजाण नागरिकांचा असा एक गट तयार होतोय, ग्रुप, ज्याच्यामध्ये या नाशिकमधले डॉक्टर्स असतील, वकील असतील, इंजिनियर्स असतील, चार्टर्ड अकाउंटंट्स असतील, उद्योजक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, हे अशी लाचारी करणाऱ्या माध्यमांमध्ये जाऊन या माध्यमांच्या प्रतिनिधींची, संपादकांची निंदा केली जाईल येणाऱ्या काळात, जर अशा पद्धतीची लाचारी. आणि असा गट तयार होतोय, दीडशे दोनशे जणांचा कमीत कमी तो असेल, आणि तो अशी कॉम्प्रोमाइज करणाऱ्या प्रत्येक बातमीच्या वेळेला या माध्यमांच्या ऑफिसेसमध्ये जाऊन यांच्या आबरूचे पंचनामे करेल.